संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज व हिंदू हृदय सम्राट सरसेनापती वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करतो. आज आपल्या बेल्हे राजुरी जिल्हा परिषद गटातील उंच खडक या गावचे युवा नेतृत्व सन्माननीय पंकज शेठ कणसे यांच्या 33व्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी उपस्थित सर्व मित्र परिवाराचं मी पंकज भाऊ कणसे मित्र परिवाराच्या वतीने सहर्ष स्वागत करतो, आभार मानतो. मित्रांनो, पंकज भाऊंबद्दल जर सांगायचं म्हटलं तर गेले 4-5 वर्ष त्यांनी समाजसेवेमध्ये अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी काम केलेलं आहे. आमच्या बांगरवाडी सारख्या गावाला पण त्यांनी टँकरद्वारे पाणी दिलं. त्याचप्रमाणे पठार भागावर सुद्धा आज त्यांचे टँकर चालू आहेत आणि ज्या ठिकाणी जातील सामाजिक कार्यामध्ये हिरिरीने भाग घेऊन या ठिकाणी पंकज भाऊंनी चांगलं काम या ठिकाणी चालू केलेलं आहे. आपल्या बेल्हे गावामध्ये जो भगवा ध्वज, धर्माचा आपला जो ध्वज या ठिकाणी उभा करायचा आहे, त्यासाठी पंकज भाऊंनी 1 लाख रुपये या ठिकाणी कबूल केलेले आहेत. मी आपल्या बेल्हे गावच्या सर्व नागरिकांच्या वतीने त्यांना याबद्दल शतशः आभार मानतो व पंकज भाऊंना त्यांच्या भावी आयुष्यासाठी मी माझ्या बांगर परिवाराच्या वतीने, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर तसेच जुन्नर तालुका शिवसेना परिवार, स्वर्गीय राजाभाऊ गुंजाळ मित्रमंडळ व बेल्हे राजुरी जिल्हा परिषद गटातील तमाम मायबाप जनतेच्या वतीने पंकज भाऊला त्यांच्या भावी आयुष्यासाठी मी लाख लाख अशा समृद्धमय, मंगलमय व निरोगीमय शुभकामना व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांचा एक जीवाभावाचा सहकारी मित्र उद्योजक पंकजजी कणसे, आज त्यांचा वाढदिवस आणि त्यानिमित्त सर्व मित्रपरिवार या ठिकाणी उपस्थित आहेत. मी प्रथमतः आपल्या सर्वांच्या वतीनं पंकज शेठ यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त लाख लाख शुभेच्छा देतो. आपल्या या पूर्व भागामध्ये थोड्या दिवसामध्ये ज्यांनी व्यवसायाच्या माध्यमातून नाव केलं आणि नुसतं नाव केलं नाही किंवा नुसते पैसे कमवले नाही, तर ते पैसे गोरगरीब जनतेसाठी पठार भागावरती दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये पाण्याच्या निमित्तानं, चाऱ्याच्या निमित्तानं त्यांनी त्याचा वापर केला. एक दानशूर व्यक्तिमत्व म्हणून त्यांची आज समाजामध्ये ओळख झालेली आहे. कुठलाही राजकीय वसा वारसा नसताना सुद्धा स्वकर्तृत्वावरती राजकारणामध्ये आता त्यांचं पदार्पण झालेलं आहे. त्यांचे वडील स्वर्गीय सोपानराव कणसे हे आमचे अतिशय जवळचे मार्गदर्शक आणि खरं तर या ठिकाणी सागर शेटने त्यांना राजकीय शुभेच्छा दिलेल्या आहेत.
पंकज शेठ यांना मी एक मोठा भाऊ म्हणून या ठिकाणी आज काही गोष्टी सांगणार आहे. तुम्ही राजकारणामध्ये या ठिकाणी पदार्पण करत असताना सर्वच जुन्या जाणत्या लोकांना बरोबर घेऊन, नवीन मित्र परिवाराला जोडून आणि नुसतं राजकारणच डोळ्यासमोर ठेवून काही गोष्टी करू नका. एक समाजाची सेवा करण्याचे तुम्ही जे व्रत अंगीकारलं आहे त्यामध्ये तुम्ही पुढे जा. राजकारणामध्ये तुमच्या नशिबामध्ये जे असेल किंवा तुमच्या मनामध्ये ज्या इच्छा असतील त्या पूर्ण होण्यासाठी आम्ही सर्व मित्रपरिवार तुमच्या सदैव पाठी राहू. खरं तर आज वाढदिवसाच्या निमित्तानं बहुसंख्येने बेल्ला आणि बेल्ला पंचकृषीचे ग्रामस्थ उपस्थित आहेत. त्या सर्वांच्या वतीनं, आमच्या पिंगट परिवाराच्या वतीनं पंकज भाऊंना त्यांच्या भावी वाटचालीस लाख लाख शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. ते सर दाखवत नाही ना मग, लय जास्त ती अडचण आहे.
आमचे अत्यंत जवळचे सहकारी मित्र आदरणीय पंकज भाऊ कणसे यांचा आज 33वा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाच्या निमित्ताने आलेले सर्वच बेल्ला पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ, मित्रपरिवार, सागर भाऊ असतील, निलेश भाऊ, प्रदीप शेठ, बडू शेठ, दादा गटकळ, येडामाई फिटनेसचे अध्यक्ष मनोआप्पा भोरे, आपले सरपंच वाडीचे रामशेठ, त्यांचा मित्रपरिवार, औरंगपूरवरून आलेले आपले पेंटर गौसभाई, सर्वच मित्रपरिवार या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यांचं प्रथमतः मी सर्वांचा आभार मानतो आणि भाऊंना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. पंकज भाऊंचं काम असे राजकीय, शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांचं अतिशय उल्लेखनीय काम आहे आणि त्याचप्रमाणे समाजाची सेवा करण्याचा त्यांनी जो चंग बांधलेला आहे तो त्यांचा असाच पुढे चालू राहू द्या. ह्याच मी त्यांना वाढदिवसाच्या व दीर्घ आयुष्याच्या अनंत शुभेच्छा देतो. थांबतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.